मावशे, तू कधी केस बीस काय विकलीच नाही का?
हा. अरे आता आम्हा म्हाताऱ्या बायकांकडे कोण बघणार? हल्लीची अशी तरुण पिढी अशा तरुणीकडेच बघणार. मग आम्ही म्हाताऱ्याने केस विसरले काय, नाही विसरले काय, सारखंच.
अगं तसं हवं ग.
मग कसं?
चांगल्या जन्माच्या लिका पडल्या दोन तीन दाखले बापले.
का त्या पडलेल्या नाही काय, त्यांना मी पाळल्यात.
हा, मग तुझ्या बापसान कधी लिका पाळला होत्या काय?
तुला खोटं वाटतं का?
हा, ताई पालतात पालतात वाटतं.
विचार ह्या ताईला. ताई लिका पाळतात की नाही? अगदी समोरच बसले, त्याच्यामुळे लक्ष तिच्याकडे चाललंय.
बरोबर बरोबर.
ताई लिका पाळतात ना? हा बस हो बोलते.
कशाला कशाला
म्हणजे आम्ही बायका लिका पाळतो, कारण आमच्या डोक्यावर असतात दह्याचे माठ आणि त्यांच्या डोक्यावर असतात पाण्याचे माठ.
कशाला कशाला?
आणि ह्या लिका आहेत की नाही, त्यांच्या पाण्याच्या माठांना आणि माझ्या दह्या दुधांच्या माठांना घट्टपणे पकडून ठेवतात.
असं आहे काय?
हा असंच आहे. आता तू जा बाबा, मला पण खूप उशीर होतोय.
असेल असेल असेल. तुला बघायचं आहे का नाही?
बघा मावशी, किरण खांडेकर, किरण खांडेकर यांचं एक छानसं नाव घे बघू.
तुझ्या मावशे
किरणराव, अहो नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं सासूचे सासूपण, सुनेचे सूनपण, नंदेचे नणंदपण, थोरांचे थोरपण, मोठ्यांचे मोठेपण आणि लहानांचे लहानपण. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं सासूचे सासूपण, सुनेचे सूनपण, नंदेचे नणंदपण, थोरांचे थोरपण, मोठ्यांचे मोठेपण आणि लहानांचे लहानपण. आणि किरण किरणराव, तुम्ही कधीही आणि काहीही बोला, तुमच्यासाठी काय पण, कधी पण आणि कुठे पण.
हॅलो हॅलो हॅलो. तसेच योगेश पानवळकर, योगेश पानवळकर यांनी सुद्धा नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचे पारितोषिक दिले. मावशी एक झकास नाव होऊन जाऊ दे.
बरं ठीक आहे योगेश राव. तर हाती घातला चुडा, साडी नेसली मस्तानी नवी. हाती घातला चुडा, साडी नेसली मस्तानी नवी. योगेश राव एक आहे ना घरी, मग ही मावशी कशाला हवी?
बरोबर.
तसेच यज्ञेश साठले, यज्ञेश साठले यांचं सुद्धा मावशी तुला नाव घ्यायचं बघ, एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
अहो मावशीला काय तिथं ठेवायचा विचार आहे की काय?
तुझा कंटाळा आला आहे.
बरं यज्ञेशराव नाव ऐका. यज्ञेशराव नाव ऐका. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, इतिहासा इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, आणि मी तुमची जानेमन आणि तुम्ही माझे लवर, तुम्ही माझे लवर.
वेळ भरपूर झालाय.
हो.
हा, मला सांग, तुला बसायचं आहे का नाही?
अरे बाबा मला बसत नाही, जा ना तू.
आहा! ए! शाबास!
वा.